नमस्कार. Kavyayog kavyasanstha Pune प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित Kavyayog काव्य करंडक स्पर्धा दोन हजार पंचवीस यासाठी मी कविता सादर करीत आहे. नमस्कार. माझे नाव काव्यरसिका सौ रसिका आनंद शाळिग्राम, पुणे. माझ्या स्वरचित कवितेचा विषय आहे जिव्हाळा आणि माझ्या कवितेचं शीर्षक आहे मायलेकी. मायलेकीचे नाते असे प्रेम जिव्हाळा, सासरी लेक जाते दाटून येई गळा. सासर माहेराची नाती नाजूक अशी फुलतात, तुझ्या प्रेमळ स्पर्शाने दीप ठेव उजळत. दोन कुळांचा उद्धार आनंदाने कर संसार, सारे होईल सुखकर सुख समृद्धीचे घर. संसाराचा रथ उभा दोन चाकांवर, सर्व नात्यांचा प्रेमाने कर सदैव आदर. अंगणी ऊन कवडसे रांगोळीचे रंग साजेसे, येता बालकदारी छोटेसे सोनपावली साजेसे. आशिष लाभो सकलांचा ही मनस्वी आहे इच्छा, आशिष लाभो सकलांचा ही मनस्वी आहे इच्छा. सुखी रहा सदैव ग तू आई बाबांची आहे इच्छा. सुखी रहा सदैव ग तू आई बाबांची आहे इच्छा, आई बाबांची आहे इच्छा. धन्यवाद.